वारणा दूध संघ दूध उत्पादकांना म्हैस खरेदी करण्यासाठी सत्तर हजार रुपयांचं अनुदान देणार असल्याचं वारणा दूध संघाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी जाहीर केलं. त्याचबरोबर दूध संघ येत्या काही दिवसात दोन फ्लेवरमधील श्रीखंड आणि आठ ते नऊ प्रकारचे आईस्क्रीम बाजारात उपलब्ध करणार असल्याचं सांगितलं. वारणा सहकारी दूध उत्पादक प्रक्रिया संघाच्या सत्तावन्नाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. वारणा दूध संघाची सत्तावन्नावी वार्षिक सर्वसाधारण सभा वारणा शिक्षण मंडळाच्या सभागृहात पार पडली. स्वागत प्रास्ताविक संघाचे उपाध्यक्ष एच आर जाधव यांनी केलं. यावेळी बोलताना वारणा दूध संघाचे अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी दूध संघ आणि दूध व्यवसाय यांच्यासमोरील आव्हान आणि नवीन संधी याविषयी मत व्यक्त केलं. वारणा दूध संघ दरवर्षी बाहेरील दूध आयात करतो, त्याला पर्याय म्हणून कार्यक्षेत्रामध्येच दूध उत्पादन वाढावं म्हणून प्रयत्न करत आहे. त्यासाठी जे पशुपालक मध्य प्रदेशमधून म्हैसाण आणि मुऱ्हा जातीच्या म्हशी आणतात त्यांना वारणा दूध संघाच्या ठिकाणीच या म्हशी उपलब्ध करून देणार आहे. त्याचबरोबर म्हशी खरेदी करण्यासाठी सत्तर हजार रुपयांचं अनुदान देणार असल्याचं आमदार विनय कोरे यांनी जाहीर केलं. या अनुदानापोटी पस्तीस हजार रुपयांचं पशुखाद्य, तीस हजार रुपये तीन वर्षानंतर आणि पाच हजार रुपयाचा विमा अशा स्वरूपात देण्यात येणार असल्याचं सांगितलं. त्याचबरोबर दूध संघानं उत्पादन क्षेत्रातही आमूलाग्र बदल केला असून दोन फ्लेवरमध्ये श्रीखंड आणि नऊ फ्लेवरमध्ये आईस्क्रीम येत्या महिन्याभरात बाजारात उपलब्ध करणार असल्याचं सांगितलं. त्याचबरोबर उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी दहा टनाचा दही, दहा टनाचं पनीर आणि सुगंधी दूध पॅकिंग प्लांट उभारणार असल्याचं सांगितलं. गेल्या आर्थिक वर्षात दूध संघाला एकोणपन्नास कोटी रुपये निव्वळ नफा झाल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी दूध संघाला उच्चांकी आणि उत्कृष्ट गाय आणि म्हैस दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक आणि संस्थांचा सत्कार आमदार विनय कोरे यांच्या हस्ते करण्यात आला. या सर्वसाधारण सभेचं अहवाल वाचन संघाचे कार्यकारी संचालक सुधीर कामिरेकर यांनी केलं. सभेला वारणा साखर कारखान्याचे उपाध्यक्ष प्रतापराव पाटील, वारणा बँकेचे उपाध्यक्ष उत्तमराव पाटील, संचालक प्रमोद कोरे, चार्टर्ड अकाउंटंट रणजित शिंदे यांच्यासह संचालक आणि वारणा समूहातील सभासद उपस्थित होते.